नमस्कार, आपण पाहताय Sangli News. आमदार सुहास बाबर यांच्याकडून घराणेशाहीला ब्रेक. प्रभाग 10मधून अराजकीय उमेदवाराला संधी. विटा नगर परिषदेच्या सार्वत्रिक पंचवार्षिक निवडणुकीत आमदार सुहास बाबर यांच्याकडून घराणेशाहीला ब्रेक लावण्यात आला. विट्यातील एका सर्वसामान्य व अराजकीय कुटुंबातील सौ शीला अशोक लिपारे यांना प्रभाग 10मधून नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सांगितले. सौ शीला लिपारे यांचा अर्ज भरण्यासाठी स्वतः उपस्थिती दर्शवली. या निर्णयामुळे विट्यातील एका अराजकीय कुटुंबाचा प्रवास राजकारणामध्ये सुरू झाला आहे. आमदार सुहास बाबर व सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक व विट्याचे माजी नगरसेवक अमोल बाबर यांच्या नेतृत्वाखाली कार्य करणारा एक तळमळीचा कार्यकर्ता युवा चेहरा प्रसाद लिपारे यांच्या घरात ही उमेदवारी दिल्याने सर्वसामान्य विटेकर सुखावला आहे. बाबर कुटुंबियांच्या या निर्णयाने घराणेशाहीला ब्रेक दिल्याची चर्चा दिवसभर विटा शहरात सुरू होती. विट्यातील युवा चेहरा प्रसाद लिपारे याने आमदारांकडून विविध विकास कामांच्या निधींच्या माध्यमातून प्रभागामध्ये विविध विकास कामे करण्यात यश मिळवले. प्रभागातील समस्या व अडीअडचणी सोडवून तेथील नागरिकांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. त्यामुळेच आमदार सुहास बाबर यांनी प्रभागाचा कायापालट करण्यासाठी प्रसाद लिपारे यांच्या मातोश्रींना उमेदवारी देऊन त्यांना ताकद दिली आहे. प्रभाग 10मधून ओबीसी महिला या प्रवर्गातून सौ शीला अशोक लिपारे या सर्वसामान्य कुटुंबातील महिलेला संधी देऊन घराणेशाहीला ब्रेक दिला. लिपारे कुटुंबियांचा दांडगा जनसंपर्क प्रभाग 10मध्ये आहे. प्रभागातील प्रत्येकाच्या अडीअडचणी व सुखदुःखाच्या प्रसंगात हे कुटुंबीय अग्रक्रमाने पुढे असते. सर्व सामाजिक कार्यात लिपारे कुटुंबीय सहभागी होत असल्याने या निवडणुकीच्या निमित्ताने त्यांना ताकद देण्याचा निर्णय आमदार सुहास बाबर यांनी घेतला. त्यामुळे शिवसेनेच्या तिकिटावर शीला अशोक लिपारे या सर्वसामान्य उमेदवाराला उमेदवारी देऊन घराणेशाहीला ब्रेक दिल्याने आमदार सुहास बाबर यांच्या या निर्णयाने विट्यातील देवांग कोष्टी समाज व मतदार समाधानी झाला. उमेदवारी अर्ज दाखल करतेवेळी समर्पण फाउंडेशनच्या सर्वेसर्वा शीतल बाबर, विटा मर्चंट बँकेचे चेअरमन विनोद गुळवणी, लिंगायत समाजातील प्रतिष्ठित नेते तात्या कोरे, देवांग कोष्टी समाजाचे ज्येष्ठ नेते उत्तम बापू चोथे, माजी नगरसेवक शिवाजीराव हारुगडे यांच्यासह प्रभाग 10मधील महिलांची उपस्थिती होती. अर्ज दाखल केल्यानंतर बोलताना ज्येष्ठ नेते उत्तम बापू चोथे, तात्या कोरे व प्रसाद लिपारे.
विटा नगरपालिकेची निवडणूक प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि त्याच्यामध्ये आता अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आज दिवसभरात कालपासून परवापासून बरेच अर्ज झालेले आहेत आणि आमचा ओबीसी समाजाच्या वतीनं आज हा एक अर्ज भरलेला आहे लिपारेंचा. तर या ओबीसीचे एकूण 7 सीटा आहेत आणि त्या 7 सीटामध्ये आम्ही सगळे ओबीसी स्त्री पुरुष, 4 लेडीज आणि 3 पुरुष अशा पद्धतीनं हे इलेक्शन होणार आहे.
नगरपालिकेच्या येऊ घातलेल्या 2 डिसेंबरच्या निवडणुकीमध्ये 10 अ साठी, प्रभाग क्रमांक 10 अ साठी सौ शीला अशोक लिपारे या उमेदवार म्हणून शिवसेना श्री शिंदे गटाच्या वतीनं त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. विटा शहराच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने व्हिजन घेऊन हे आमचे उमेदवार त्या ठिकाणी आपली उमेदवारी करीत आहे. विट्यातील बहुसंख्य नागरिकांचा जो कल आहे तो शिवसेनेच्या बाजूने आहे आणि आमचा विजय नक्कीच आहे.
नमस्कार, मी प्रसाद लिपारे. आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या आशीर्वादाने व सुहास भैया आणि मोहनदादा यांच्या नेतृत्वाखाली आम्ही निवडणूक लढवणार आहे. माझी आई शीला अशोक लिपारे यांचा 10 अ मधून अर्ज भरलेला आहे आणि 10 अ मधून आम्ही निवडणूक लढवणार आहे. तरी शिवसेना चिन्ह आहे, शिवसेना चिन्हाच्या धनुष्यबाणावर बटन दाबून सगळ्यांना विजयी करा.
कोणकोणत्या मुद्द्यावर तुम्ही ही निवडणूक लढणार आहात?
आम्ही विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढणार आहोत आणि रस्ते, गटर, पाणी, लाईट, परत सामाजिक सगळ्या कार्यक्रमात आम्ही प्रत्येक गोष्टीत विकासात पुढे असेल, सर्वांगीण विकासात आम्ही पुढे असेल.
सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.